हजार चोवीस उपस्थित असलेले मान्यवर, सर्व पक्ष पदाधिकारी, ही निवडणूक आपल्याला देशाचे संविधान वाचवण्यासाठी करायची आहे. कारण भाजपा जुमला पार्टी आपल्याला सांगत आहे की आम्ही संविधान बदलणार आहोत, आपल्या लोकशाहीवर गदा येणार आहे. सर्व वक्त्यांनी सांगितलं शेतकरी बेहाल आलेला आहे, युवकांना रोजगार नाहीये, महिलांवर अत्याचार होतात, त्याच्याकडे लक्ष द्यायला पंतप्रधानांना वेळ नाहीये. भाजप सरकार सत्तर वर्षामध्ये हिशोब मागत आहे की काँग्रेस सरकारने काय केले. मोठमोठे हॉस्पिटल, इन्स्टिट्यूट हे काँग्रेसच्या काळात आलंय. जेव्हा भारत स्वतंत्र झाला, भारत भारतामध्ये आपल्याकडं सुई बनवणार असाही कारखाना नव्हता, पण सत्तर वर्षामध्ये मोठमोठे उद्योगधंदे आले, हॉस्पिटल झाले. पण भाजप सरकारने दहा वर्षात काय केलं याचा हिशोब कोण मागत नाहीये. भाजप सरकारने आपल्याला दिलं नाही, पण आपल्याकडनं भरपूर असं काही घेतलेलं आहे. पहिलं म्हणजे जीएसटीच्या मार्फत त्यांनी आपल्याकडनं वेगवेगळ्या कर घेतलेला आहे. इंग्रजांच्या काळामध्ये पण आपले खाद्य व आपल्या जेवणाच्या वस्तूवर कधी कर लावलेला नसतं. त्यापेक्षा या भाजप सरकारने आपल्या जीवात्मक वस्तूंवर कर लावून त्याच्यावर जीएसटी घेत आहे, आपल्या दुधावर जीएसटी लावत आहे, आपल्या दहीवर जीएसटी लावत आहे. असं हे सरकार आपल्याला वेगवेगळ्या भूलतापा देत आहे. त्यांनी एक नोटबंदी केली. नोटबंदीमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान बोलले होते, मला शंभर दिवस द्या, मी तुम्हाला काळा पैसा भारतात आणून देतो. शंभर दिवस का, इथे एक हजार दिवस झालेला आहे, पण आपल्याला काळा पैशाचा अजून हिशोब लागलेला नाहीये. किती नोटा जमा झाल्या याचा हिशोबही त्यांनी आपल्याला दिलेला नाही. करोनाच्या काळात आर्थिक मंदीमध्ये जेव्हा आपला देश होता तेव्हा सगळ्या भाजपाच्या नेत्यांनी पीएम केअरला फंड गेला, पण त्याचा हिशोब आपल्याला अजूनही देत नाहीये. म्हणजे त्यांनी असं केलेलं आहे की तालुक्या देशामध्ये त्यांनी फक्त भ्रष्टाचार करणारे नेते आपल्या पार्टीमध्ये घेऊन भ्रष्टाचार मुक्त अशी पार्टी तयार केलेली आहे. आपल्यालाही आता आपल्याला त्यांना आपल्याला त्यांना घरचा रस्ता दाखवायचा आहे. त्यांचा एकच नारा आहे, चारसो पार, अबकी बार चारसो पार. आपणही लक्षात ठेवा, अबकी बार भाजप तडीपार हा नारा द्यायचा आहे. येत्या तेरा तारखेला आपल्या लोकसभेचे उमेदवार भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांना एक नंबरचं नाव आहे, त्यांचं आपलं चिन्ह आहे. सगळ्यांनी मशाल हे घराघरापर्यंत पोहोचून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.